प्रेम नमस्कार मित्रांनो, at the rate explore with Brandman या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आम्ही श्री बालाजी मंदिर बी बी पाटील कॉलनी गडहिंग्लज जिल्हा कोल्हापूर महाराष्ट्र या ठिकाणी आज अनंताची पूजा होम त्याचबरोबर मूर्तीला जलाभिषेकाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला या कार्यक्रमाचं संपूर्ण चित्रीकरण करून देत आहोत.
नमः ओम कृपावत्यै नमः ओम सलिलायै नमः ओम सुशीलायै नमः ओम ईश्वर्यै ओम विभूत्यै नमः ओम विमलायै नमः ओम भारत्यै नमः ओम अमोघायै नमः विद्युदायै नमः ओम नमः नमः
मित्रांनो, बालाजी मंदिरमध्ये बालाजीच्या मूर्तीचं प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे आणि याच माध्यमातून या मूर्तीला संपूर्ण चंदनाचा लेप लावण्यात आलेला आहे आणि चंदनाचा लेप लावून ही मूर्ती कापडाने झाकण्यात आलेली आहे.
सत्यै नमः नमः ओम भारत्यै ओम ज्योतिष्मत्यै नमः नमः ओम जातुकर्ण्याय नमः ओम बलाकाय नमः ओम कृपाचार्याय नमः ओम सुकर्मणे नमः ओम कौशल्याय नमः ओम ब्रह्माग्नये नमः ओम गार्हपत्याग्नये नमः ओम ईश्वराग्नये नमः ओम दक्षिणाग्नये नमः ओम वैष्णवाग्नये नमः ओम आहवनीयाग्नये नमः ओम सप्तजुहाग्नये नमः ओम तिर्वजुहाग्नये नमः ओम प्रमद्याग्नये नमः ओम प्रमद्याग्नये नमः ओम प्रणवाग्नये नमः ओम व्याघ्राभ्यो नमः ओम अग्नये नमः ओम वायवे नमः ओम आकाशाय नमः ओम हिरण्यनाभाय नमः ओम पुष्पाञ्जयाय नमः ओम कौमार्यै नमः ओम वैष्णव्यै नमः ओम बालायै नमः ओम इंद्राण्यै नमः ओम यामुनायै नमः ओम महालक्ष्म्यै नमः ओम सुमुखायै नमः ओम दुर्मुखाय नमः ओम विघ्ननाशाय नमः ओम प्रबोधाय नमः ओम इंद्राय नमः ओम अग्नये नमः ओम यमाय नमः ओम निरुद्धये नमः ओम कुबेराय नमः ओम ईश्वराय नमः ओम वज्राय नमः ओम शक्तये नमः ओम त्रिशूलाय नमः ओम विश्रांगवैरवाय नमः ओम ऋगवैरवाय नमः ओम समर्पयामि। ॐ भूर्भुवस्व स्वाहा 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 ॐ भूर्भुवस्व स्वाहा। प्रजापतये इदं नमः। ॐ ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः स्वाहा। ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः स्वाहा। सूर्याय इदं नमः। ॐ श्रां श्रीं श्रौं सः सोमाय नमः स्वाहा। स्वाहा। ॐ इन्द्राय नमः स्वाहा। ॐ इन्द्राय नमः स्वाहा. ॐ अश्विनौ नमः स्वाहा. ॐ कुबेराय नमः स्वाहा. ॐ तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा. ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् स्वाहा.
या ठिकाणी आता बालाजीच्या मूर्तीला अभिषेक होत आहे आणि हा अभिषेकाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे.
विस्तारभारं गगनसदृशं लक्ष्मीकान्तं वन्दे अर्चिष्मान् विशुद्धात्मा विशोधनः अनिरुद्धो प्रतिरथ प्रद्युम्नो विविक्रमः यो महाशनः अदृष्टो व्यक्तरूपश्च सहस्रः विस्तारस्थावरस्थाणु प्राणिरक्षोभ्यः सर्वप्रहरणायुधः सर्वप्रहरणायुध ॐ नम इति. ॐ देवस्य त्वा सविदो न बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यां भवान् सत्यः सत्यधर्मपरायणः अभिप्रायप्रियर्होरः प्रियकृत्प्रीतिवर्धनः विहाय सगतिर्ज्योति.
मित्रांनो, श्री बालाजी यांच्या मूर्तीस सकाळी चंदनाचा लेप लावून ते झाकण्यात आलेलं होतं आणि आता ते पूर्ण उघडून या ठिकाणी आपल्याला श्री बालाजी यांचं दर्शन होत आहे. बालाजीचं या ठिकाणी जे मूर्ती झाकण्यात आलेलं होतं आणि त्या ठिकाणी त्या तुपाचा अभिषेक त्या ठिकाणी या मूर्तीला घातलेला आहे आणि त्याच तुपाच्या या भांड्यात चेहरा बघण्याचा हा कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे.
विघासनिश्चमे सप्तविघासनिश्चमे नवविघासनिश्चम एकत्र लोकामधाने शान्तिः.